हातणी गावचे माजी सरपंच आणि लोहा तालुका समन्वय समितीचे सदस्य सुनील भदरगे यांनी पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी गावाच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिलं. गावात आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे आयोजित केली. महिला बचत गटांच्या सबलीकरणासाठी महत्त्वाचे उपक्रम राबवले. तसंच आरोग्य आणि शिक्षणाबाबत जनजागृती करत ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. स्वच्छता अभियानांतर्गत गावात स्वच्छता, आरोग्य आणि शिस्त यावर भर देत गावकऱ्यांमध्ये सतत जागरूकता निर्माण करण्याचं उल्लेखनीय काम त्यांनी केलं. सुनील भदरगे हे भीमकायदा सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष असून समाजहितासाठी सातत्याने कार्यरत आहेत. मारतळा गणातील मूळ रहिवासी असलेल्या भदरगे यांना स्थानिकांचा विश्वास आणि पाठिंबा मिळत आहे. त्यांनी सांगितले की, माझ्या गणातील नागरिकांनी दाखवलेला विश्वास हीच माझी ताकद आहे. मी यापूर्वी समाजसेवक म्हणून कार्य केले आहे आणि पुढेही प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणार आहे.
नमस्कार, मी सुनील खंडोजी भदरगे, माजी सरपंच हातणी तथा तालुका समन्वय समिती सदस्य या पदावर मी समाजाची सेवा करण्याचं मागील 2 दशकापासून काम करत आहे. यंदा जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूकच्या संदर्भाने मारतळा पंचायत समिती गणातून SC राखीव पुरुष या ठिकाणी मी निवडणूक लढवणार आहे. गेल्या 2 दशकापासून शिव शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा घेऊन मी सतत समाजाची सेवा, उन्नती, समाजाची अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी कोणत्याही पक्षाने उमेदवार दिली तर ठीक आहे, अन्यथा मी पंचायत समिती गण मारतळा या गणातून निवडणूक लढवणार आहे. माझ्या पाठीशी मारतळा गणातील तरुण तडफदार सर्व मतदार खंबीरपणे उभा आहे याची मला शाश्वती आहे. यामुळे मी पंचायत समिती मारतळा गण निवडणूक लढवणार आहे. सर्व मतदारांनी माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवावे हीच सर्व मतदारांना मी अपेक्षा बाळगतो. थांबतो. नमस्कार.